नमस्कार मंडळी, आर्ट ऑफ कुकिंगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण येथे अगदी वेगळ्या पद्धतीने साबुदाणा वडे तयार करणार आहे. तर त्यासाठी आपण येथे सुरुवातीला 4 मोठ्या आकाराचे कच्चे बटाटे घेतलेले आहे. बटाट्याची साल काढून स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर आपल्याला हे बटाटे पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. जर का आपण बटाट्याची साल काढून बटाटे असेच वरती राहू दिले तर बटाटे हे काळे पडतात, म्हणून आपल्याला इथे बटाट्याची साल काढून घेतल्यानंतर बटाटे पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर आता आपण येथे एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये आपल्याला हे बटाटे खिसून घ्यायचे आहे. बटाटे जर का आपण असेच बाहेर खिसून घेतले तर बटाट्याचा खिसा काळा पडू शकतो किंवा लाल पडू शकतो, म्हणून आपल्याला पाण्यामध्येच इथे बटाट्याचा खिस तयार करून घ्यायचा आहे. तर येथे मी सर्व बटाटे खिसणीने खिसून घेतलेले आहे. बटाटे आपण अशा पद्धतीने खिसून घेतल्यामुळे बटाट्यातील स्टार्च पाण्यामध्ये निघून जातो. आता हा खिस आपल्याला 2 ते 3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. 2 ते 3 वेळेस आपण हा बटाट्याचा खीस धुवून घेतल्यानंतर आपल्याला हा बटाट्याचा खीस परत पाण्यामध्येच राहू द्यायचा, म्हणजे हा खीस काळा सुद्धा होणार नाही आणि लाल सुद्धा पडणार नाही. आता हा खीस आपण थोडा वेळ असाच बाजूला ठेवून देऊ. तर येथे आता आपण एक मोठी वाटी साबुदाणा मोजून घेणार आहे. आता या साबुदाण्यामध्ये पाणी टाकून आपण हा साबुदाणा 2 ते 3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. साबुदाणा धुवून झाल्यानंतर यातील आपल्याला सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला येथे हा साबुदाणा भिजत घालण्याची गरज नाही. खिसून घेतलेल्या बटाट्याचा खीस आपल्याला पिळून यामध्ये टाकून घ्यायचा आहे, म्हणजे यामध्ये आपल्याला पाणी वापरायची गरज नाही. आता हा खिसून घेतलेला बटाट्याचा खीस आपल्याला साबुदाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आजपर्यंत तुम्हाला कोणी सांगितलं नसेल साबुदाणा न भिजवता आणि बटाटे न उकडता साबुदाणा वडे कसे तयार करायचे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तर हे वडे आपण नवरात्रामध्ये 9 दिवस कसे टिकवायचे हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे मिश्रण आपण असंच बाजूला ठेवून यासाठी आपण पुढची तयारी करून घेऊ. सुरुवातीला आपण ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने आपण येथे अर्धी वाटी शेंगदाणे सुद्धा मोजून घेणार आहे. तर येथे आपण शेंगदाण्याचे साल न काढता हे शेंगदाणे आपण येथे असेच वापरणार आहे. आणि यामध्ये आपण 5 ते 6 हिरव्या मिरच्या टाकून घेऊ. जर तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तर यामध्ये आपण 1 चमचा जिरं टाकून घेऊ. आणि जर तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर यामध्ये जिरं नाही टाकून घेतलं तरीही काही फरक पडत नाही. आता आपण हे मिक्सरमधून थोडं जाडसर फिरून घेऊ. तयार करून घेतलेलं मिश्रण आता आपण यामध्ये टाकून घेऊ आणि आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता आपण हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर का तुम्ही माझ्या चॅनलवर पहिला वेळेस आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि बाजूची घंटी नक्की दाबा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर या पिठाला चांगलं बाइंडिंग यायला हवं म्हणून आपण यामध्ये 5 ते 6 चमचे राजगिऱ्याचं पीठ टाकून घेऊ. आता आपण हे पीठ या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर येथे आपण साबुदाणा भिजवलेला सुद्धा नाही आणि बटाटा सुद्धा उकळून घेतलेला नाही, त्यामुळे या मिश्रणाला चांगलं बाइंडिंग येणार नाही, म्हणून आपण यामध्ये राजगिऱ्याचं पीठ वापरलेलं आहे किंवा तुम्ही यामध्ये शिंगाड्याचं पीठ सुद्धा वापरू शकता. आता आपण यामध्ये अर्ध्या निंबाचा रस टाकून घेऊ. यामध्ये आपण निंबूचा वापर केल्यामुळे हे वडे अजूनच चवीला छान बनतात. आता आपण हे मिश्रण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. वडे बनवण्यासाठी आता आपलं येथे हे मिश्रण तयार झालेलं आहे. वडा तयार करण्यासाठी आता आपल्याला या पिठाचा मध्यम आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि बोटाच्या साहाय्याने आपण याला वड्याचा आकार देऊन घेऊ. जर का आपण हा वडा जास्त जाड ठेवला तर हा आतून कच्चा राहू शकतो. ज्याप्रमाणे आपल्या इडलीचा आकार असतो त्या प्रकारे आपल्याला इथे हा वडा तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला वडा तयार करून घ्यायचा आहे. तर येथे मी इडली तयार करण्याचा बेस घेतलेला आहे. तर या भांड्याला साबुदाणा वडे चिटकायला नको म्हणून आपण या भांड्याला तेल लावून घेऊ. उपवासाला तुम्ही जे तेल वापरत असाल ते तेल तुम्हाला या बेसला लावून घ्यायचं आहे किंवा या मिश्रणाचा गोळा तयार करून या बेसमध्ये आपण हाताने दाबून घेऊ शकतो. तुम्हाला दोघीपैकी जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही येथे वडे तयार करून घेऊ शकता. फक्त या बेसमध्ये आपल्याला वडे टाकण्याआधी या बेसला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपले वडे या भांड्याला चिटकणार नाही. सुरुवातीलाच मी येथे पाणी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये इडलीचे बेस ठेवून घेऊ. या भांड्यामध्ये सर्व बेस ठेवून झाल्यानंतर आपल्याला या भांड्याला झाकण लावून घ्यायचं आहे. यावर झाकण ठेवून घेतल्यानंतर आपल्याला गॅस मोठा करून घ्यायचा आहे आणि हे वडे आपल्याला 7 ते 8 मिनिटं वाफवून घ्यायचे आहे. वडे वाफवल्या जात आहे तोपर्यंत आपण येथे उपवासाची चटणी तयार करून घेऊ. तर येथे मी 1 वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. 5 ते 6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे आणि चवीनुसार आपण यामध्ये मीठ टाकून घेऊ. सुरुवातीला आपण यामध्ये पाण्याचा वापर न करता हे असंच फिरून घेऊ. थोडी जाडसर ही चटणी फिरून झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी टाकून हे परत फिरून घेऊ. तर ही चटणी आपल्याला पातळ हवी किंवा घट्ट हवी त्या आवडीने आपण यामध्ये पाणी टाकून घेऊ शकतो. तर या चटणीमध्ये मी साधारणतः 1 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला दिसतच असेल जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही, अशी आपण इथे उपवासाची चटणी तयार करून घेतलेली आहे. तर आता आपण या चटणीसाठी तडका तयार करून घेणार आहे. तर येथे मी तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि चांगलं तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. आणि उपवासाला जर का तुम्ही कढीपत्ता आणि कोथिंबीर खात असाल तर ते सुद्धा तुम्ही या तेलामध्ये टाकून घेऊ शकता.
तर आता हा तयार करून घेतलेला तडका आपण या चटणीमध्ये टाकून घेऊ. या चटणीला जर का आपण असा तडका करून घेतला तर या चटणीची चव अजूनच वाढते. तर येथे आपली उपवासाची चटणी तयार आहे आणि 7 ते 8 मिनिटांमध्ये येथे आपले वडेसुद्धा वाफवले गेले आहे. तर येथे आता आपल्या वड्यांचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि पहिल्यापेक्षा आता हे वडे थोडे जास्त फुलले गेलेले आहे. आता हे वडे वाफवले गेले आहे का हे आपण चेक करून बघू. तर या चमच्याला वडा अजिबात चिटकत नाही, म्हणजे आपले वडे हे छान वाफवले गेले आहे. जर का या चमच्याला पीठ चिटकत असेल तर 2 ते 3 मिनिटं आपण परत या वड्यांना वाफवून घेऊ शकतो. आणि हे वडे पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला या भांड्यातून हे वडे काढून घ्यायचे आहे. वडे पूर्ण थंड झाल्यानंतर लगेचच निघतात. आणि 9 दिवस जर का आपल्याला हे वडे टिकवायचे असतील तर हवाबंद डब्यामध्ये आपल्याला हे वडे काढून घ्यायचे आहे. आणि जास्त प्रमाणामध्ये आपल्याला हे वडे तयार करून घ्यायचे असतील तर या पद्धतीने 15 ते 20 मिनिटांमध्येच वडे बनून तयार होतात. आणि 9 दिवस आपल्याला हे वडे जर का टिकवायचे आहे तर या डब्याला झाकण लावून आपण फ्रीजमध्ये ठेवून हे वडे 9 दिवस टिकवू शकतो. जेव्हा आपल्याला वडे खायचे असतील तेव्हा आपण डीप फ्राय करून हे वडे खाऊ शकतो. तर हे वडे आपण वाफवून घेतलेले आहे, तर आपण हे वडे असे सुद्धा खाऊ शकतो किंवा हे वडे आपण तेलामध्ये तळून सुद्धा खाऊ शकतो. तर यातील मी काही तुम्हाला वडे तळून दाखवणार आहे. तर मध्यम आचेवरती येथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तर येथे तेलसुद्धा आपल्याला मध्यमच गरम करून घ्यायचं आहे. आता या कढईमध्ये बसतील तेवढे वडे आपण या कढईमध्ये टाकून घेऊ. वडे या तेलामध्ये टाकल्यानंतर या तेलाला असे बुडबुडे यायला हवे, म्हणजे वडे चांगल्या प्रकारे तळले जातात. आणि एका बाजूने आपल्याला या वड्याला साधारणतः 2 ते 3 मिनिटं तळून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटं झाल्यानंतर आपण हे वडे दुसऱ्या बाजूने पलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला हे वडे 2-3 मिनिटं तळून घ्यायचे आहे. आणि मध्ये मध्ये सुद्धा आपल्याला हे वडे अलटून पलटून तळून घ्यायचे आहे. तर आपल्याला या वड्यांचा रंग बदलेल तोपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. तर येथे आपण हे वडे वाफवून सुद्धा घेतलेले आहे, त्यामुळे हे वडे तळायला जास्त वेळ लागत नाही. तर हे वडे छान असे कुरकुरीत तळले जातील तोपर्यंतच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता या वड्यांचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि हे कुरकुरीतसुद्धा झालेले आहे. तर हे तळून घेतलेले वडे आपण एका झाऱ्यामध्ये काढून घेऊ, म्हणजे यामध्ये जे एक्स्ट्राचं तेल असते ते सुद्धा निघून जाते. कसलीही पूर्वतयारी न करता नवरात्रामध्ये आपण अशा प्रकारे sabudana vade तयार करून घेऊ शकतो. अशा पद्धतीने तुम्ही sabudana vade करून बघा, तुम्हाला हे sabudana vade नक्की आवडतील. आणि हे वडे तळायला सुद्धा जास्त तेल लागत नाही, कमी तेलामध्ये तळले जातात. आणि उपवासामध्ये या वड्यासोबत ही चटणी खायला अजूनच छान लागते. हे sabudana vade बनवण्यासाठी आपल्याला साबुदाणासुद्धा भिजत घालण्याची गरज नाही किंवा बटाटेसुद्धा उकडून घेण्याची गरज नाही. 10 ते 15 मिनिटांमध्येच आपण हे sabudana vade बनवून खाऊ शकतो. तर असे हे झटपट बनणारे sabudana vade तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.